दुसरी दिशवी आणि नाही, दिशी दुसरी दिशी आलू.
दुसरा जेसीबी आणू? कशाला दुसरा जेसीबी पाहिजे?
नाही, दिसून.
मला पाणीपुरी आणशील?
हां.
पण मम्माचा दात तर लय दुखतोय, कसं खाणार मम्मा मग? हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि बरेच दिवस झाले, दोन तीन दिवस झाले असं व्हिडिओ आलाच नाही, कारण की माझी माझं दात पण खूप दुखतोय, म्हणजे दाढ दुखतीये, त्यामुळे मग मला काहीच इंटरेस्ट नव्हता आणि खूप जास्त दुखत होती, त्यामुळे मग व्हिडिओ पण शूट नाही केला आणि तब्येत पण बरोबर नव्हती. तर आज थोडंसं बरं वाटतंय, तर जायचं आज डेंटल क्लिनिकमध्ये संध्याकाळी, तर रूट कॅनल करावं लागेल. तर अक्कल दाढ आलेली होती आधी, तर ती आडवी आलेली होती आणि मग ते काढून टाकले दोन हजार वीसमध्ये. पण त्याच्या शेजारचा जो दात होता ना, त्याला थोडासा धक्का लागला तेव्हा काढताना, त्याच्यामुळं तो आत्ता पण कधी कधी दुखतो, त्याच्यामुळे त्याचं रूट कॅनल करावं लागेल. तर आज संध्याकाळी जाणार आहे. त्या आत्ता मिस्टर चाललेत बाहेर काहीतरी खाण्यासाठी आणण्यासाठी. काय आणायला चालला? ते शिवला असंच घेऊन जाणार आहे तुम्ही? मेकअप कर शिव, या असं नको जाऊ. ते पहा कसं गोबाड्यागत दिसतंय.
नाही गोपाल बाबा.
कपडे चेंज करून जाय ना, नाही ते आलंय पाच पाच मिनिटाला म्हणतो मला कपडे.
राहून चल, निघून जायचं.
बरं जा परत तिथून आल्या कपडे चेंज कर, जा जा पप्पा जातील निघून, पळ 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 पळ.
चल. जाऊ नंतर का, चल. तिथून आलो कपडे बदल.
ते लगेच बदलायला गेले.
नाही, डोकं.
मी एक यूट्यूबला व्हिडिओ सर्च केला होता, घरगुती काय काय उपाय करू शकतो, तर त्याच्यात एक उपाय होता, तुरटी जी आहे ना ती तव्यावरती पगळून घ्यायची, म्हणजे गरम करून घ्यायची आणि ती पगळल्या जाते मग, आणि ती थंड करायची, नंतर गॅस ऑफ करायचा आणि जी पगळलेली तुरटी आहे ती थंड करून घ्यायची आणि त्याची मग पावडर बनवायची आणि सकाळ संध्याकाळ ती पाण्यामध्ये त्याचा गुळणा करायचा ते पावडरचा, तर म्हणजे गरम पाण्यामध्ये. तर मी ट्राय केलं होतं, दोन दिवस केला, थोडाफार आराम पडतो, म्हणजे खूप पेन होत असलं ना तर तात्पुरतं तरी बरं वाटतं. आणि हा जो उपाय आहे ना तो सलग एक्केचाळीस दिवस करायचा, तेव्हा दातांना फरक पडेल असं त्यांनी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये. थोड्या प्रमाणात जर पेन होत असेल तर तुम्ही ट्राय करू शकता, पण खूपच जास्त पेन वाढलेला असेल ना तर मग काही इलाज नाही, डॉक्टरकडे जावं लागतं, कारण की एवढं जबर दुखतं, इतकं जबर दुखतं ना, म्हणजे असं सांगू शकत नाही की किती दुखत होतं. तर आज थोडं बरं वाटतंय, पण तरी पण जाऊन येतो, कारण की नंतर पण दुखतंच ते मला माहिती आहे. तर
पाणीपुराने
पाणीपुरी आणली कोणासाठी?
तात्याने
कोणासाठी आणली?
हॅलो, हा कॉल करते.
ताताने.
शिवसाठी आणली, मम्मासाठी.
नाही नाही, बाहेर गेलतो थोडं आणि
इथं आणली माझ्यासाठी ओली भेळ, शिवसाठी आणि त्याच्या पप्पासाठी पाणीपुरी. तू खायचं नाही मम्माचं आता.
काय?
तर आता आम्ही निघालोय क्लिनिकमध्ये ट्रीटमेंट घेण्यासाठी. बघू डॉक्टर काय सांगते आधी. तुला दवाखान्यात जायचं आहे ना?
नाही नाही
हॉस्पिटलमध्ये जायचं आहे ना तुला? नाही, दातात इंजेक्शन टोचायचं आहे तुझ्या. तू चो कॅडबरी खातो ना? कॅडबरी कॅटो खाते ना तू?
नाही नाही
कॅटो तर आळाई निघाली होती ना, ते दातात जाऊन बसती.
नाही.
हा हो काय विचार पप्पाला. तर आत्ताच हॉस्पिटलमधून जाऊन आलो. डॉक्टर बोलल्या की रूट कॅनल काय होऊ शकत नाही, डायरेक्टच दाढ काढून टाकावं लागेल. आणि ऑलरेडी ती त्याच्या शेजारची दाढ आधी काढलेली होती, ही काढायची मुश्किल आहे. आणि ते पण डॉक्टर म्हणत होते आता एवढ्या कमी वयात म्हणजे म्हणजे एवढ्या लवकर दाढ काढणं म्हणजे सोपं नाही आहे. त्याच्या आणि दुसरं ऑप्शन पण नाही. रूट रूट कॅनलला आहे ना तो पूर्ण दात आहे ना तो पूर्ण गेलेलाच आहे, थोडासाच बाकी आणि तो किडलेला पण आहे त्यामुळे, आणि तो खूप खराब झालाय, त्यामुळे रूट कॅनल पण होऊ शकत नाही, डायरेक्टच काढावं लागेल. आणि बघू, आणि नाही तर मग दुसरी ट्रीटमेंट घ्यावं लागेल. ती म्हणजे दात पण पूर्ण दुसरा बसवता नाही येणार, कारण त्याला सपोर्टला पाहिजे असं काहीतरी बोलत होत्या त्या, एवढं कळलं नाही त्यांचं. आणि दुसरा एक ऑप्शन होता स्क्रू टाकून वरतून कॅप बसवायचा असं काहीतरी, तर त्याला खर्च पंचवीस हजार आहे. मिस्टर बोलले तेच करून घेऊ.
माझे दात एकदम स्ट्रॉंग आहे. मी लहानपणी ऊस खाल्ला होता, त्याच्यामुळं माझे स्ट्रॉंग राहिले. अजून काय नाही. तुझे दात सांगितलं हा ना, डोक्यावर तर मला टेन्शन आलं.
खर्चाविषयी सांगू राहिले मी का?
भावांना बहिणींना तिचं दाताचं टाकायचं आहे, तर मग फोन पे नंबर देतो मी आणि आम्हाला मदत करा.
ते कॅप जे स्क्रू टाकून कॅप बसवायची ना, तर मिस्टर बोलले ती ट्रीटमेंट आपण करू.
पण त्याला आहे ना ड्रिल मशीन राहतं मोठं, भीतीला बॉक्स पाडेल ना तसं डायरेक्ट असं घुसू त्या दातात,
माहिती आहे मला, एकदा अनुभव आलाय.
ते बॉक्स पाडून
आणि तो अक्कल दाढ होती ना ती खूप मध्ये होती, त्याला काढायला पण त्यांनी तसंच हत्यार वापरलं.
डायरेक्ट ड्रिलिंग मशीन वापरतो.
लई जबर दुखू राहिला पण लई डेंजर.
काढून टाक.
मग काढून काहीच फायदा नाही,
खावं
मग खायचं कशाने?
खायचं का म्हणजे स्वच्छ राहायचं.
तुम्ही आणशाल का रोज फळं?
मॅगी मॅगी बनवायची ना त्याचं हे पिऊन द्यायचं.
हम्म, मॅगी मला आवडतच नाही मॅगी. मिस्टर कसे हसू राहिले मला.
<laughs> का असं
ज्याचं दुखतं त्यालाच कळतं बाई, कोणाला नाही कळत.
का गोड खावा माणसाने.
गोड गोड याने नाही झालं ते, ते अक्कल दाढ काढल्यामुळं आणि त्याच्या शेजारच्या दाढीला धक्का लागल्यामुळं झाले.
मग हा का
का गोड खाल्लं?
अक्कल दाढीला धक्का लागला का?
<laughs> अक्कल दाढ आहे ना, अक्कल दाढ ती काढली आणि त्याच्या <laughs> दाढ.
हा अक्कल काढली का? हा अक्कल दाढ काढली का?
<laughs> तुम्हाला लय आनंद होऊ राहिला बरं का, ज- जसा आलेला तसं तुमच्या चेहरा असा आनंद हिचा दाढ काढायची.
मला आनंद, मला काला आनंद होईल दाढ काढली मी नाही घरचे
तुम्हाला असं वाटतंय बरं झालं हिचं दुखतंय, हिला पनिशमेंट, खर्च तुम्हालाच करावा लागणार आहे.
पनिशमेंट तसं नाही, पण माणसाने मग खावा थोडं याच्यात ना, गोड हे खा ते खा मग असं होतं.
काय आनंद दिल तर गोड.
शिक्षा देऊ तुला
तुम्हाला असं वाटलं असं गोड आणायचं बरं झालं, असं वाटलं असं जिलेबी
चिकन आणू का?
चिकन ऑलरेडी घेऊन आले तुम्ही.
<laughs>
आज मिस्टरांनी येताना चिकन आणलंय, चिकनची भाजी बनवायची, मुद्दाम घेऊन आले चिकन. त्यांना वाटलं हिला खायचं नाही. तू
तू खाणार नाही का? खाय
कसं काय खाऊ, मला डाळ भात चावता ना.
रसा रसा खावा.
खरंच बाई, एखादा बायकोचं दात दुखतंय, नको चिकन घ्यायला. मला आलीच नाही का अक्कल दाढ?
नाही उगून आता पडायची वेळ आली.
कधी आली ते अक्कल?
बारा वर्ष
बारावीला असताना?
बारा वर्षे
बारा वर्षाचे असताना आलते एवढं लवकर?
बारा वर्षाचा
म्हणजे सहावी सातवीला असताना?
काय माहिती का आली सरळ मग काय त्यासारख्या तिरकी नाही घुसली.
<laughs> माझ्या खरं दोन्हीच्या दोन्ही तिरक्या आल्या हो. एकाच ठीक आहे, दोन्ही आल्या तिरक्या आता दोन्ही
तू जीभ लावलीस ना.
नाही. ती त्या डॉक्टर काय म्हणल्या, ते कशा बी उगा त्या म्हणे, ते जिभेचं काही नसतं. ते डॉक्टर
बरं ठीक आहे, एक एक उगन दोन्ही पण
हा ना, मग दोन्ही दोन्ही आडव्या उगल्या आता.
गाडी गाडी घेते.
म्हणून रुसून बसला तू. दादा तुझी गाडी घेतो.
जर ते काठी घेऊन आणतो त्याला मी काठी घेऊन या.
कशी घेतो दादा तुझी गाडी?
गाडी गाडी घेते.
थार गाडी घेतो तुझी? थार गाडी कधी? कोण म्हणलं?
गाडी घेते.
शिवची थार गाडी कशाला घेतो रे शिवची थार गाडी? हा
बरं चल ते बोललो त्याला, चल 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 दूध पिऊन घे मग जा खेळायला परत.
कसा रुसून बसला. तर ना मी ॲमेझॉनवरून काही शॉपिंग केली होती, मी तुम्हाला दाखवते. काही कुर्तीज घेतल्या होत्या आणि असंच फिरायला वगैरे जायचं होतं त्यामुळे शॉपिंग केली होती, पण ते काही कॅन्सल झालं कारण दातच खूप दुखते. <laughs> तर हा एक कुर्तीज घेतला होता चिकन करी, रेड कलरचा आहे आणि त्याच्यावरती एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि खूप छान आहे. स्लीव्स लॉंग आहे असा आहे. आणि अजून एक घेतला होता मी, तर हा हा सगळ्यात फेवरेट माझा, कारण याचं फॅब्रिक पण खूप छान आहे आणि इथली डिझाईन पण खूप छान आहे आणि छान वाटतो घातल्यावर पण. हा हा वन पीस आहे, थोडा गुडघ्यांच्या खाली, पूर्ण शॉर्ट पण नाही. आणि याचा कपडा पण खूप छान आहे. हा जर घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की घ्या, कारण छान आहे, म्हणजे त्याचं फॅब्रिक छान आलेलं आहे आणि इथली डिझाईन पण अशी म्हणजे क्वालिटी छान वाटते याची. पाहिजे असेल तर घ्या, याची पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि दुसरे म्हणजे हे शॉर्ट वन पीस घेतला होता मी केरळला जाण्यासाठी. तर असा आहे तो शॉर्ट वन पीस आणि याचा आहे ना कलर चेंज होतो, दिवसा असा रेड दिसतो आणि रात्रीचा आहे ना ब्राऊन कलर दिसतो लाईटमध्ये. याचं म्हणजे ते ऊन सावली कलर असं म्हणतो ना आपण, त्या टाईपचं आहे. आणि याचा कपडा आहे ना वेल्वेटचा आहे, वेल्वेटचा कपडा आहे. बरी क्वालिटी, एवढा पण काही टॉप लेवलचा नाही, पण बरी ठीकठाक आहे. शॉर्ट आहे एकदम, पार्टी वेअरसाठी किंवा मग कुठं बीचवर फिरण्यासाठी जायचं असेल ना तर हा छान आहे घालण्यासाठी. तर अजून एक मी दाखवते तुम्हाला. तर हा एक मी ॲमेझॉनवरून मागवलेला होता आणि हा याची डिझाईन पण खूप छान होती. वन पीस आहे, नॉट्स होते त्याला पाठीमागून आणि इलॅस्टिक होतं कमरेला. याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
तर ॲमेझॉनवरती Amazon mega fashion day sale चालू आहे आणि यावर ह्या सेलमध्ये तुम्हाला सत्तर टक्क्यांपर्यंत ऑफ भेटेल टॉप ब्रँडवरती आणि त्याचबरोबर टी अँड सी लागू आहे. आणि हा जो सेल आहे सोळा फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारीपर्यंत आहे. आणि हे जे टॉप मी दाखवले आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे.